आज आपला बॉडी बिल्डर आणि अं, म्हणजे एकदम त्याची बॉडी बिल्ड एकदम फिजिक चांगली आहे, तो माझा इन्स्पिरेशन आहे. तर तो आज येणार आहे आज.
हो, लय भारी बॉडी वाटतो तुझ्या.
Big fan, big fan बाबा.
आपल्या अगोदर बोला.
इतकं आपण चर्चा करतो, तो याच बिल्डर बद्दल चर्चा करतो. थांब ना. हाय का तुमची तरी body? So hi guys, welcome back. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. तर पहिले तर गुड मॉर्निंग तुम्हाला सर्वांना. आणि आजचा व्लॉग एकदम तगडा होणार आहे, कारण की आज आपण लेग डे लेग मारणार आहे. आज लेग डे असल्यामुळे आज <laughs> नाही नाही आज लेग डे, आपण लेग मारणार आहे.
ए हो, आता पण मी घरीच आहे, मी जाऊ शकतो.
लेग मारला आज आपला बॉडी बिल्डर आणि अं, म्हणजे एकदम त्याची बॉडी बिल्ड एकदम फिजिक चांगली आहे, तो माझा इन्स्पिरेशन आहे. तर तो आज येणार आहे, अजून आला नाही तो, तो आज येणार आहे, मग त्याच्यासोबत लेग मारणार आहे. तर बघू, तगडा वर्कआउट आहे, एकदम बॉडी बिल्डर आहे, डेंजर आहे, सिक्स पॅक वगैरे डेंजर आहे त्याला, बायसेप बिसेप एकदम तगडा आहे. कोण असेल माहिती आहे तुला? शाहरुख नाही?
मग
बायसेप बिसेप एकदम तगडे, सिक्स पॅक वगैरे ॲब्स वगैरे सगळं. आज येणार आहे, कॉल करा आता. फुल बॉडी बिल्डर. नाही नाही तो नाही, दुसरा आहे. नाही नाही पुण्याचा आहे, जिम मध्ये येतोय. तू बघ फक्त, डायरेक्ट हैराण होशील, हैराण डायरेक्ट.
त्याचा भाऊ आहे का?
नाही नाही दुसरा आहे तो, पुण्याचा आहे. पुण्याचा कळतो का तुला?
हा,
पुण्याचा भावांनो तुम्ही बघा फक्त त्याची बॉडी बिडी.
चालेल चालेल.
असं फक्त त्याला वाटतं बरं का बॉडी बिडी आहे म्हणून.
हा,
त्याला म्हणजे त्याला जिम मधलं सगळं कळतं असं फक्त त्याला वाटतंय. मी आता जिम मध्ये तो येईल तेव्हा व्लॉग स्टार्ट करतो. आजचा आपला तो तोच कॉन्टेंट आहे पूर्ण. तर आजचा व्लॉग मिस करू नका, आजचा व्लॉग बघत राहा. पुढं काय काय येईल मी तुम्हाला दाखवेल.
तुला गिऱ्हाईक भेटलं ना मग आज?
<laughs> आजचा कॉन्टेंट भेटला मला.
गिऱ्हाईक भेटला मग.
ए शाहरुख, दलिंदर सगळे ते आहेत. अशा लोकांचा मला लय राग येतो बरं का मित्रांनो, जेव्हा जे कॉल करतात, हा ये बरं का, हा उठलोय मी, हा म्हणतात हा आवरलोय लगेच ये. तर आपण गेलो का आतमध्ये काही ना काही करतच राहतील.
हो, एका कॉलवर उठलोय माहिती का?
मी तुला काही बोललो का? मी त्याला काही बोललो का सांगा बरं? याने मला कधीच कॉल केला, सव्वा पाच वाजता कॉल केला याने मला, आणि आता अजून नाही आवरला तो.
हे बाबू, अरे आमोशे की जान,
सव्वा पाच वाजता कॉल केला, मी परत सहा वाजता उठलो, ओमला कॉल केला, आवरलो, त्याला लगेच दुसरा कॉल केला, तो खाली आला.
ए आमोशे की जान.
हा माणूस अजून नाही आला. ए चल ना शाहरुख, प्री वर्कआउट घेतो काय? गरीबाला पण सांग काहीतरी खाऊन येतो तो, खाऊन येतो का केळे बिळे काहीतरी खाऊन येत. प्री वर्कआउट जुगाड, प्री वर्कआउट नसल्यावर हे प्री वर्कआउट जुगाड करायला लागतं.
मॉर्निंग भारी दिसत असेल ना बॅकग्राऊंड वगैरे, एक नंबर दिसला.
घरी आला ना इकडे मस्त. एक नंबर.
नजर नाही लागावा या तोंडाला. हा केस बिस भारी होते, आता भांगार झाले रे.
होईल लवकरच होईल.
हा लवकरच होईल लगेच. हा काय सव्वा पाच वाजता गेला आणि तू आवरून राहिला पाहिजे, आल्या आल्या लगेच बसायला पाहिजे तू. या बघा
तुला आवाज देत बसलो.
बिल्डिंग किसकी रे?
आवाज
हा तो बिल्डर आहे, मी याच्याबद्दल नव्हतो बोललो, दुसरा बिल्डर आहे.
अभय अभय वो अक्षय अभय हे हम्म.
नाही रे शाहरुख आज नाही का? ए नाही रे ऐक ना, मी पण एक बिल्डर आहे ना, आज वगैरे डेंजर आहे कडक आहे. आहे एक दाखवतो तुला.
तो सारखं नसतं.
नाही रे आपण काही फेक किरकोळ आहे त्याच्यात. बरं चल आता तू गेल्यावरती बघ. त्यांनी मला काल कॉल केला होता, म्हणे उद्या ये तू, मी तुला सेट वगैरे सांगतो सगळं, आणि बॉडी बिडी काय बॉडीची कंडिशन वगैरे डेंजर म्हणे, मी पण ते पण दाखवतो तुला, ऍप्स वगैरे सगळे आहेत मला. शपथ बिल्डर आहे शपथ.
आहे का तो? ए कोणाला हो राव.
हा? तू तर तू आतमध्ये पण होईल, तू आतमध्ये बिग फॅन बिग फॅन बाबा, बिग फॅन.
आपल्या अगोदर
तर बघा भावना, अरे
भाऊ भाऊ बोला.
इतकं आपण चर्चा करतो तो याच बिल्डर बद्दल चर्चा करतो. थांब ना, फिजिक अपडेट दाखवतो ना.
काय लागेल?
आहे का तुमची तरी बॉडी?
हा
अरे सांग रे, ऍप्स वगैरे सांग, आता कमी झाल्यावर सांग ना.
हा आत्ता झाले ना तर काय
नाही तर काय
तुझ्यापेक्षा भारी होते. तुला शिकवलं, ट्रेनर केलं मीच.
आज मी काय म्हणतो, आज लेग मार काय मी सांगितलं ना, म्हणजे माझं इन्स्पिरेशन जो आहे ना, मला जो ट्रेन करतो एक्सरसाइज वगैरे, माझ्यापेक्षा काही पटणी बॉडी चांगली त्याची.
हा, सांगितलं का फॅन्सला तू? नाही. हा? हा. हा. तो मी तो मी हा ट्रेनर आहे सांग.
तो आज काय म्हटलो, हा तूच येतो पण तुला दाखवलं ना. शाहरुख कसा येतोय कॅमेरा वगैरे? अरे डेंजर. आ
भाऊ लय बॉडी बॉडी वाटतो तुझ्या बॉडीला.
हा ना,
एक नंबर.
अरे अजून तू अजून तू बघून ना आहे तू
आज तुमच्या अगोदर आलो असं पण सांग.
कोणाच्या अगोदर
तुमच्या
मी कॉल करून तुला होता आणि तू मग माझ्या आला पहिल्यांदा तुझा.
तरी मी तुमच्या अगोदर आलो.
कोणते दाखव.
अरे बोस
हे बघ, हे काय?
तो दाखवत नाहीये, तो आता त्याला काय म्हणते,
हा
आहे बॉडी
आता डायटिंग काय चेस्ट नाहीये तुझा, तुला तरी चेस्ट नाही झाली.
हे चेस्ट आहे का? हे चेस्ट हे चेस्ट आहे का? हा, मला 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 नाही, हे
हे बघ चेस्ट, हे ॲप बघ,
तुला काय बॉडी रे?
चेस्ट आहे.
ॲप बघ, ॲप थांब
हा थांब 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 हा थांब हा थांब ना.
तुला असं नाही दाखवत रे आम्ही आम्ही असं नाही दाखवत.
राजा दाखवते का?
ते पण आम्ही असं नाही दाखवत.
अरे काही जणांचं
बरं, हे हे दाखव, हे असं असं दाखव.
काही जणांचं स्वप्न आहे त्याच्यासारखं.
असं
हो हो का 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 हे राहिला अख्खा खाली.
अरे हा अरे, काही जणांचं स्वप्न आहे त्याच्यासारखं फिजिक बनवायचं, माहिती आहे का तुला?
याला
हो, इकडे ये. आज लेग मारायचा आपल्याला.
फक्त लेग का?
हा, फक्त लेग मारायचे, जाम नाही, आज लेग मारायचे, लेग मारायचे आज आपल्याला.
म्हणजे जाम करायचं? म्हणजे दिवसभर नाही चालत.
त्यामुळे चांगले चांगले सेट, चांगले चांगले सेट्स आज. पहिल्याच दिवशी त्याला मी लेग मारायला घेतलं. काढून टाकू. आज बघा आज. हा. किती का मधून आला? सो काही वर्कआउट वगैरे झालेलं आहे, वर्कआउट वगैरे झालेलं आहे. मी तुम्हाला सेट वगैरे नाही दाखवलंय. वर्कआउट झाल्यानंतर बॉडीचा पंप दाखवल. लेग मारले पण लेगचा पंपच नाही दाखवला, काय नाही. तर झालंय वर्कआउट. ब्लॉग दुपारी परत कंटिन्यू करू. कंटिन्यू केला तर दुपारी तुम्हाला पुढचा पार्ट देईल, नाहीतर आजचा ब्लॉग इथे. तीन वाजता आपली शूटिंगचा काहीतरी नवीन घेऊन येऊ राहिलो आपण. हा, बघू बघू नाही.
ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਹਾਸਲ ਮੁਕਾਮ ਹੁੰਦਾ ਆ, ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਮਿਹਨਤਾਂ ਨਾਲ ਨਾਮ ਹੁੰਦਾ ਆ। ਪਹਿਲਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹਰ ਬੰਦਾ ਆਮ ਹੁੰਦਾ ਆ।
ठीक से बाबू,
ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਚੋਂ ਜੋ ਤਰਾਸ਼ ਬਣਦੇ, ਆਪਣੇ ਤੇ ਰੱਖ ਵਿਸ਼ਵਾਸ ਬੰਦੇ।
इबके अफसर बन के ही रहूं।
ਹੋਏ ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ ਬਣਦੇ, ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ।